आज दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सन एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तरमधील दहावी पास झालेल्या माजी विद्यार्थ्यांनी पंचेचाळीस वर्षानंतर एकत्र येत नंदुरबार येथील श्रीमती दुर्गाबाई रघुवंशी हायस्कूलला भेट दिली. या शाळेत आमचे संपूर्ण शिक्षण झालं. या शाळेनं आम्हाला भरभरून दिलं. त्यामुळे प्रत्येकजण आपापल्या क्षेत्रात सक्सेसफुल झालेला आहे. आम्ही या शाळेचे पंचवीस माजी विद्यार्थी एकत्र आलो. आज आम्हाला वेगळा आनंद मिळाला. शाळेला व शाळेच्या मुख्याध्यापक श्री पंकज पाठक सरांशी भेट झाल्यानंतर तो आनंद आणखी द्विगुणित झालेला आहे. आम्ही शाळेच्या सद्यस्थितीची माहिती घेतली. या शाळेला आमच्या बॅचकडून आर्थिक भरीव अशी मदत निश्चित केली जाईल, असं आश्वासन सन एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तरची बॅचच्या वतीनं श्री सुनील पाटील यांनी या शाळेला दिलं आहे. श्रीमती दुर्गाबाई हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री पंकज पाठक यांनी या बॅचच्या स्वागत करून आनंद व्यक्त करत या शाळेला त्यांच्याकडून जी मदत मिळेल त्याबद्दल आभार व्यक्त केलं. यावेळी सुनील पाटील, महेंद्र कोतवाल, अजित जोशी, श्रावण तमायचेकर, राजेंद्र आगवन, गिरीश ठाकरे, विजय पाटील, रमेश मराठे, जगदीश कोतकर, प्रमोद कुलकर्णी, एकनाथ कुलकर्णी, मधुकर माळी, कृष्णा पाटील, सुभाष पटेल, गिरीश रघुवंशी, जयसिंग रघुवंशी, प्रमोद बाविस्कर, रामदास जाधव, सुरेश गवांदे, राजेंद्र अग्रवाल, प्रकाश जैन आदी उपस्थित होते.
आज आमचा माजी विद्यार्थी मेळावा होता. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला जे दहावी पासआउट झाले त्या विद्यार्थ्यांचा, माजी विद्यार्थ्यांचा मेळावा आज इथे आम्ही सर्व एकत्र आलो. त्या निमित्ताने सर्व मित्रमंडळी जवळपास वीस पंचवीस एक लोक इथं आज माजी विद्यार्थी एकत्र आले आणि दुर्गाबाई रघुवंशी हायस्कूलला भेट द्यायचं, जिथे आपलं संपूर्ण शालेय शिक्षण झालं, ज्या शाळेने आम्हाला भरभरून दिलं आणि आज या स्तरावर प्रत्येकजण आपापल्या क्षेत्रात एक सक्सेसफुल झालेलं आहे. आणि त्या हिशोबाने आज आम्ही सर्व इथं विद्यार्थी एकत्र आलो, शाळेला भेट दिली, जुन्या आठवणींना उजाळा मिळाला. जवळपास पंचेचाळीस वर्षानंतर सर्व मित्र एकत्र आले, एक वेगळा आनंद मिळाला आणि शाळेला भेट दिल्यानंतर आणि पाठक सरांची भेट झाल्यानंतर तो आनंद अजून द्विगुणित झालेला आहे. सरांनी शाळेची तर सध्याची परिस्थिती जी आहे ती मा-, माहिती दिली आणि शाळेला काही मदत करावी अशी अपेक्षा सरांनी व्यक्त केली. तर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर दहावीच्या बॅचच्या वतीने मी सरांना आश्वस्त करू शक करतो की शाळेला जी काही आर्थिक भरीव मदत आम्हाला जेवढी करता येईल तेवढी आम्ही निश्चितच करणार आहे आणि ती भरीव स्वरूपाची असेल असं मी आश्वस्त करतो. सर.
मी पंकज पाठक या ठिकाणी मुख्याध्यापक म्हणून कार्यरत आहे. आज मला खूप आनंद झाला. या जुने विद्यार्थी या ठिकाणी शाळेला भेट द्यायला आले.
त्यामुळे मला असं <clears throat> गैवरून आलेलं आहे. आज एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तरची बॅच या ठिकाणी येते आणि आपण शाळेचं कुठेतरी देणं लागतो, ऋणात आहोत असं समजून आज बॅच आली. त्यांनी सर्व जुन्या आठवणींचा इथे उहापोह केला. मी या वर्गात बसायचो, मी या बेंचवर बसायचो. त्यांनी त्यांचे वर्ग बघितले, तिकडच्या लॅब बघितल्या, शाळेत काय बदल झाले ते बघितले आणि आणखी तुम्हाला काय हवं आहे याचाही त्यांनी या ठिकाणी आमच्याशी चर्चा केली. आणि त्यांनी जे शाळेसाठी मदत करण्याचा एक ऋण लागतो, आपण देणं लागतो, ज्या शाळेने मला शिकवलं आणि आज मी समाजामध्ये या शाळेमुळे माझं नाव आहे असं समजून त्यांनी आज या ज्या शाळेला भेट दिली ते निश्चित कौतुकास्पद आहे. आणि शाळेला ते जे भरीव मदत करणार आहेत त्याबद्दलही मी संस्थेच्या वतीने आणि शाळेच्या वतीने त्यांचा निश्चित मी आभार मानतो. अशीच मदत करत राहा आणि अशा शा शाळेला भेट देण्यामुळे आमच्यासारख्या शिक्षकांना सुद्धा असं मन भरून येतं आणि एक मोटिवेशन येतं की नाही आपणही शाळेसाठी काहीतरी करावं, विद्यार्थ्यांसाठी काहीतरी करावं. या त्या अशा भेटीतनं निश्चित आम्हाला एक चांगलं असं वाटतं. ते आले त्याबद्दल त्यांचा मी सर्वांचा शाळेच्या वतीने ऋणी आहे. धन्यवाद.